काय प्रतिक्रिया पहिली तुमची?
विजय झालेला आहे, पहिली प्रतिक्रिया काय?
प्रतिक्रिया एवढी की मायबाप जनता, आमचे शिवसैनिक आणि महाविकास आघाडीचे सर्व नेते कार्यकर्ते अ, यांचा हा विजय आहे. सर्वसामान्य लोकांचा विजय आहे, जो उद्धव साहेबांनी आमच्यावर विश्वास ठेवला. आज आमच्यासमोर दोन तगडे उमेदवार होते. एक धनवान होता की त्याची प्रॉपर्टी त्यांनाच माहिती नसेल किती आहे, आणि एक राजपुत्र होता, त्यांच्यासमोर आम्हाला टफ द्यायची होती आणि तो दिवस आज आलेला आहे. सर्वसामान्य जनतेचा विजय झालेला आहे आणि मी पुढचे पाच वर्ष एवढं काम करणार आहे की आमदार कसा असावा हे संपूर्ण जनतेला समजेल.
व अवघ्या सतरा अवघ्या सतराशे मतांनी तुमचा विजय झालेला आहे, पण या सतराशे मतांची किंमत खूप जास्त आहे, काय सांगाल?
सतराशे मतांनी आलो कारण ही टफ होणार होती माहिती आहे. मी बोलवलो पाच हजारच्या आसपास येणार असा मला स्वतःला आत्मविश्वास होता, परंतु शेवटी टफ म्हणजे खूपच टफ झाली. त्यामध्ये सुद्धा या अट- अ, विजयी झालो. पैसा एवढा वाटला प्रत्येक टेबलवर, तुम्हाला माहिती असेल किती पैसा वाटला. त्या मानाने मी पैशाला खूप तोकडा पडलो त्यांच्या पुढ्यात आणि बाकी सगळ्या त्यांच्याकडे स मसल पॉवर होती, पोलीस पॉवर होत्या, सगळ्या पॉवर होत्या, तरी पण एक अ, जिद्दीने आणि निष्ठेने बाळासाहेबांचा सैनिक लढतो तसा लढलो.
महेशजी, दादरमध्ये शुकशुकाट दिसत होता, शिवसेना भवनवर शुकशुकाट आहे, मात्र आज तुमच्या रूपानं गुलाल उधळला जातोय किमान दादरमध्ये कुणाचा?
एकीकडे सदा सरवणकर तर दुसरीकडे अमित ठाकरे.
अ, शेवटी हा विभागावरती बाळासाहेबांचा आशीर्वाद आणि हा आम्ही भगवा आमचा गड आहे, दौलाने इथे फडकव. बाकी महाराष्ट्रामध्ये रिझल्ट थोडा कमी आला, परंतु जिथे शिवसेनेची स्थापना झाली आहे, जिथे बाळासाहेबांचा स्मृती स्थळ आहे, त्या ठिकाणी आम्ही आमचा भगवा आज दौलाने फडकवणार.
Thank you.